आज सकाळी चिमण्या, गंगा आणि स्टॅलिन इकडे घासाच्या शेतात बांधले होते. तर चिमण्याने खाल्लंय चांगलं, गंगाने पण खाल्लंय. गंगाला तहान लागली असेल आता. तर ह्यांना बांधण्याचं कारण म्हणजे थोडंसं खायला शॉर्टेज होतं घरी. काल ऊस तोडला नव्हता, मग शिल्लक कुठे होती ती गव्हाणीच्या जनावरांना टाकली. तर मग यांना खायला थोडंसं शॉर्टेज पडत होतं, म्हणून गंगाला आणि चिमण्याला इकडं बांधलं. बाकी जे गव गव्हाणीचे जनावर होते त्यांना खायला पुरलं, फक्त ह्या दोघांना कमी पडत होतं, म्हणून मग म्हटलं ह्यांना घासाच्या शेतात बांधू. तर आता ऊन पण पडायला लागले, ह्यांना घरी घेऊन जातो, घरी बांधतो. आणि अदुगर स्टॅलिनला पाणी पाजतो आणि तिला इकडं समोर दिसतो आणि त्या लिंबाच्या झाडा सावलीला बांधतो. मग परत चिमण्याला आणि गंगाला घेऊन जातो. या दोघांना पाण्यावर आणलंय, उन्हात होते ना त्याच्यामुळे चांगल्याच तहाना लागल्यात. पाणी पण एकदम फुल होणार हे दोघं पण, कारण आणि हिरवं खायला होतं ना घास, त्याच्यामुळं पोटभर पाणी पितात. चिमण्याने पण घास पोटभर खाल्लाय. गंगा आपण घासात बांधतो ना त्याच्यामुळे चांगलं दूध देते. घासात बांधतो, खुराक तिला चांगला देतो, त्याच्यामुळे ती आकार तिचा लहान आहे, म्हणजे शरीराने थोडी लहान आहे, पण दूध चांगलं देते ती. चांग क्वालिटी चांगली आहे तिची गंगाची. चिमण्याला तर बांधले त्याच्या जागेवर, पण ह्यांचं सुद्धा खायचं झालंय. सगळे बसलेत किंवा साईडला थांबलेत. ह्यांना सकाळी वैरणच खायला टाकली होती, कारण काल ऊस आणला नव्हता आणि वैरणची कुट्टी शिल्लक होती, ती ह्यांना टाकली आहे. पण सर्जानी तर थोडीशीच खाल्ली, जास्त खाल्ली नाही. बाकी जरशा गायांनी चांगली खाल्ली. तर ह्यांना मी पाणी पाजून घेतो आता जनावरांना. सुरुवात मी गावरांपासूनच करतो, मग भैया आला तर भैया जरशा गाय पण पाजू लागेल, त्याच्यामुळे आधी गावरांना पाणी पाजतो. तर सुरुवात ह्याच्यात मोठ्या गायांपासून चालू करतो. आधी मोठ्या गायांना पाणी पाजतो. मग ह्यांना आज बाहेर बांधणार आहे मी झाडाखाली, तर ह्यांना झाडाखाली बांधून मग इकडं त्या मोठ्या कारवडी, त्याच्यानंतर छोट्या कारवडी पाणी पाजायच्या. थांब रे, वृंदानी पण कुट्टी भरपूर राखली, तर तिच्यावाली कुट्टी इकडे सर सरकून ठेवतो मी.
मोठ्या गाय पाणी पाजून ह्या पिल्ल्यांना पाण्यावर आणलंय. इकडं बोर चालू आहे हळूहळू. यांना बांधलंय तर बगड्यांत लगे हज हजरी पण लावली इथं. ह्यांना आता कसं मोकळं बसता येईल, कारण गव्हाणीला असल्या ना तर लिमिटेड जागेवर तिथली तिथंच बसावं लागतं फक्त. पण आता कसं इकडं तिकडं मोकळं फिरून बसतं ते. राणी पलीकडे ना तिकडं ती तिला खाली पण बसता येतं, इकडं पण जिथवर दावा जातं तिथवर बसता येतं. पण तिथं कसं गव्हाणीला दाटी वाटीन बसावं लागतं, त्याच्यामुळे आज हे मोकळं बसतील. इकडं शुभश्री पण बांधली, मायडी पलीकडे. तर ते आधी ना सेन्स घेते ते. पहिल्या वेळेस तोंड बुडवलं ना तर ते पाण्यातच तोंड तोंड जाते त्याचं, म्हणजे त्याला कळत नाही. पण ते आता सेन्स घेते, म्हणजे हळूहळू ते प्यायला शिकणार. नक्की हे काय हे कन्फर्म करून बघतं ते, पित तर नाही फक्त बघत. मग ते असंच दुसऱ्या जनावरांचं पाणी प्यायला पाहून शिकत ते पाणी प्यायचं. ते आता जस्ट कन्फर्म करणार की काय आहे एवढं. मग थोडंसं नाकाला त्याच्या टच झालं ना जीभ, तर त्याला मग थोडंसं बरं वाटतं पाणी तोंडात गेल्यावर, तर मग ते हळूहळू प्यायला शिकणार. काय तोंड उघडलं बंद केलं ना तर थोडंसं पाणी मध्ये गेलं की त्याला बरं वाटतंय, मग ते परत कॅच करायला बघतं. झालं त्याचं. त्याला त्याच्या आईसोबत जर पाणी दाखवलं ना तर त्या आईचं बघून पटकन शिकतं पाणी प्यायला. गंगाला इकडं आणलंय तर माडीच्या साईडला आणलंय तिला.
इथं पण सावली आहे चांगली, इकडून चन्नाचं झाड आहे, इथं सावली. थोड्या वेळाने ह्या लिंबाची परत सावली येते इथं. तर हे दोन वासरं होते, हे पण इकडं आणलेत, ह्यांच्या जागा बदलल्यात, कारण की तिकडं आपल्याला अद्रक वाळू घालायची. जिथं हे जनावर बांधले होते तिथं. इथलं आई शेण वगैरे काढते, थोडंसं जे ओलं शेण आहे ते, सुकलेलं तर नाही काढता येणार का नाही रे. तर इथलं शेण काढले आणि आज मोत्याला पण मोकळं सोडले. तर इथं आपल्याला ताडपत्री टाकायची, ताडपत्रीवरती अद्रक वाळू घालायची. नुसतं मारी ते, कसं मारी ते. त्याला आता लांब बांधले, कारण की त्याची आई तिकडे आहे ना, त्याच्यामुळे त्याला थोडं लांबून बांधले. लांबून पूर्ण रस्सी सोडली त्याची. तो मस्त त्या वासराकडे जाते, त्या वासरासोबत मस्ती करेल थोड्या वेळाने. अरे यार जास्त लांबून झालं, गुंतल त्या वासरात. त्याच्या खालून जर निघलं तर एकमेकात गुंततील. थोडं आकडू आकडतो याला, थोडं आकडून बांधतो म्हणजे त्या वासरात रस्सीत रस्सी गुंतायला नाही पाहिजे. इकडं हे हा बांधले इथं आता ह्याला असं रस्सीत लिमिटेड केली थोडी. हा आता त्या वासरासोबत मस्तपैकी बसेल तिथं त्याच्यासोबत.
पुरण का बघा ना, लय मोठी अद्रक आहे रोज. जागा नाही ना जागा.
सोडलं सोडलं ते इतकं उड्या मारत होता, त्याला किती पळावंच कळत नव्हतं. आणि तिकडं जाणारा चिखलात बसणार,
अयो त्या पाय
तो चिखल खेळतोय आता तिथं, कारण चिखलात कसं गार वाटतं ना त्याला उन्हाचं.
थोडं पुन्हा वरून ते दोन हातरू. हा
त्याला मी धुणार आहे, उद्याच्याला धुतो त्याला.
आयो मग त्या काय करतोस रे? स्वतःला तेच खाणार आहे सगळ्यांचे रोज.
अयो त्याला बांधून ठेव बरं आहे, त्याला बांधाच लागेल.
हा तो बा
चल मोते इकडे, मोते चल.
बरं ह्याला बांध आधी, नाही तर अद्रकी चांगली गुळसून काढीन ती.
सर्जाला पाण्यावर आणलंय. चिमण्या सकाळीच पाजला होता, त्याच्यामुळे सर्जाला एकट्यालाच आणलंय पाण्यावर. सर्जाला तहान लागली होती, परत येऊन आता खायला लागलाय तो. गाया पण खातायत परत. मोत्याला लॉक केलंय, कारण की तो तिकडं अद्रकीवर इकडे जात होता. ते ताडपत्री ना तिकडे चिखलाची पाय घेऊन जात होता अद्रकीवरती तिकडं, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलं परत. आज म्हटलं आई पप्पा पण इथंच आहेत ना, तर मोकळा फिरेल इकडं तिकडं. पण तो सारखं माणसाकडे येतो, नाही तर चिखल्यान भरलेले पाय तिकडे अद्रकी घेऊन जातो. त्याच्यामुळे मग त्याला बंद करून ठेवलंय. आणि इकडं पप्पा पाणी मारतात, अद्रक धुवायची चालू आहे. तर इकडं आधी डिगुरीवर पाणी मारायचं, नंतर ते निळं बॅलर आहे ना गंगाचं, त्याच्यात थोडं मुरू घालायची पंधरा वीस मिनटं. मग त्याच्यातून काढायची माती वगैरे असेल, एखादी मुळी राहिली असेल तर काढायची, किंवा माती लागलेली काढायची. मग तिथली काढून कॅरेटमध्ये टाकायची, कॅरेटमधून तिकडं सुकू घालायची ताडपत्रीवर. त्याच्यामुळेच इथले जे जनावर आहेत ना, तर ते तिकडं नेऊन बांधलेत, कारण की इथं अद्रक वाळू घालायची होती जनावरांच्या पायांनी फणी वगैरे मोडेल म्हणून. आणि मोत्या तर कामच वाढवतो. आता कसा आरामात झोपलाय. आणि आई जे अद्रक धुवून बॅरलमधून कॅरेटमध्ये ठेवते ना, तर मी ते अद्रक नेऊन तिकडे टाकतोय. पप्पा अद्रकीवर पाणी मारतायत आणि आई धुवून काढते अद्रकला. आता अद्रक धुवून झाले सगळे, थोडीशी राहिले ती आई धुते.
त्याची बाप्पू म्हणते ते कुत्रच याय नाही त्या गाय
आणि जनावर सगळे लाईनने पांगवलेले तिकडंच आहेत, तर थोड्या वेळाने घ्यायचेत. अद्रक भरल्यावरच मध्ये घ्यायचे, तर तोपर्यंत ते तिथंच राहून द्यायचेत. आणि जरशा गायाच्या दुधाच्या तर त्यांना गोठ्यातच खायला ठेवलंय.
गाय नेली नाही होती बाजूला.
काल तर आला नाही.
आज सुद्धा हे जनावर नव्हते बांधायला पाहिजे, पण बांधले मी, माझ्या लक्षातच आलं नाही तर मध्ये अद्रक असेल म्हणून.
दादू आलता ते मी
आणि थोडं उशीर पण झाला अद्रक भरायला, त्याच्यामुळं आता जनावर उशीर आणायचे.
हा, तिथला गेला असेल, त्याचं बी लग्न करायचं.
तिथला गेला.
ते बी आले का लग्नात म्हणलं बाय ते.
ते बी लग्न.
आयो ते कुत्र ओढायला लागलं बाजूला.
हेडे मोते
काठी खायला देतो मी काठी.
ही खिलरी आणि ही वृंदा दोघी मारामारी करतात. दोघींनी पण दावे तोडलेत. तर तिला तिकडं बांधलेलं होतं खिलरीला, वृंदाला इथं. दोघींनी पण दावे तोडले. वृंदा वाटत जाते थोडं, पण खिलरीलाच मारते वृंदाला. दिसायला छोटी पण मारते लय. आणि राणी तिकडं मध्ये लुडबुड. जास्त वेळ नाही, आत्ताच करत होते भांडणं. वृंदाला इथं लागलंय थोडंसं इथंच, आणि बाकीकडं काय नाही. लाकूड किंवा काही लागलं असेल किंवा खिलरीचं शिंग वगैरे. खिलरीला नाही लागलं. म्हणजे आत्ताच भांडणं झालं त्यांचे, मी लगेच आलो. इथं अद्रकच भरत होतो मी. ह्यांचे मजाक मजाक मधले भांडणं सिरियसमध्ये गेले आणि वृंदाला डोळ्याला पण लागले, डोळ्याच्या वरच्या बाजूला इथं थांबे माझं बोट लागले ना, तर तिथं लागले वृंदाला वरच्या डोळ्याला. जिथे डोळ्याला लाकूड वगैरे लागलं असेल झाडाचं त्यांच्या भांडणामध्ये, नाकात सगळी माती गेली वृंदाच्या. इथं लागले, आणखीन इकडून इकडनं नाही लागलं कुठं. दिवस मावळाचा टाईम झालाय, आभाळ पण भरपूर आले. तर मी आता पाऊस यायच्या आधी माझे कामं करून घेतो पटपट.